अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर.
काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्ताननी जो हल्ला केला होता आणि त्या हल्ल्यामध्ये निष्पाप भारतीयांचा जीव गमवावा लागला, त्याचा बदला काल रात्री भारताच्या सैनिकांनी घेतलेला आहे. मी सर्वप्रथम त्या सर्व सैनिकांचं आणि त्याचं नेतृत्व करणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो आणि दुसरं अभिनंदन या देशाचे कणखर प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमितजी शहा आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचं सुद्धा करतो की यांच्या नेतृत्वामुळेच आज आम्ही हा हल्ला करू शकलो. मी पाकिस्तानच्या संदर्भामध्ये यांनी आजपर्यंत जेवढे हल्ले केले त्याचा बदला केवळ कणखर नेतृत्व असल्यामुळे आम्ही घेऊ शकलो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पाकिस्ताननी असाच प्रकार केला तर त्याला आम्ही सडेतोड उत्तर देऊ.